भुसे भेंडाळी,
तालुका निफाड.
निफाड निफाड.
धन्यवाद. लेबल नाही, तुमच्यावर विश्वास आहे तेवढं काय.
ओके.
कंपनीचं नाव दाखवा ना.
अक्षदा अक्षदा.
नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 30 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचा 1 वाजून 2 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. नमस्कार, बघू आज काय भाव जातो.
दोडका आहे दोडका. नमस्कार. आज बघू, मागच्या वेळेस गेलो तर 540, आता काय भाव जातो बघू.
धन्यवाद. वजन नाही होत. 8 किलो वजन मित्रांनो. अशा प्रकारचे बलराम, बलराम आहे नाही? काय भाव गेली? 175 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
उंबरपाडा, उंबरपाडा.
उंबरपाडा, तालुका पेठ. धन्यवाद. 175 रुपये कॅरेट बलराम मिरची माल पाहू शकता. 8 किलो वजन. ही कोणती व्हेरायटी? वनिता.
बनवता 500 रुपये कॅरेट.
काय भाव गेला? 500 रुपये कॅरेट. चांगले गेले. 500 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मी तुमचे बघतो ना, रोज बघतो, छान राहतात.
पाहता ना, कसे राहता व्हिडिओ? चांगले. Hello market Nashik.
Hello market.
हां, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वनिता. दादा, व्हेरायटी कोणती? एकदम भारी. वनिता ना? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक नंबर. शेवटचा तोडा आहे. किती किती कॅरेट आणले आज?
4.
4 कॅरेट. कोणती? सागर व्हेरायटी.
सागर.
काय भाव गेली?
200 रुपये.
200 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव.
वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर. धन्यवाद. 200 रुपये कॅरेट. शेवटचा तोडा, सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 296 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 296 रुपये कॅरेट.
आता शेवटवर आहे ते.
शेवटचा तोडा आहे. 4च कॅरेट आणले. काय भाव गेला? काय भाव गेला?
नाही का मला तुम्हाला सांगायचं भाऊ सांगा या.
काय ते पाहणार आहे ना, 475.
475. कुठले गाव कोणतं आपलं?
रायतळे.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. 475 रुपये कॅरेट. ऋतूच्या व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
आर्यन 9.
मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी आणली. दादा, किती 9 कॅरेट आणले का?
हा.
काय भाव गेली? 572. ठीक आहे. सागर काकडी किती तोडा या?
चौथा पाचवा.
चौथा पाचवा तोडा. कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा.
तालुका सिन्नर. धन्यवाद. 380 ना दादा? 380 रुपये कॅरेट. अशा F1 variety अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. किती कॅरेट आणले आज?
64.
कुठले गाव कोणतं आपलं?
गणेशगाव.
तालुका दिंडोरी.
इंदोरी.
ठीक आहे, धन्यवाद. 380 रुपये कॅरेट आशा F1 variety. मित्रांनो, माऊली किती कॅरेट आणले आज?
आज 102 कॅरेट होती.
काय भाव गेले?
460 रुपये.
460 गेली का? ठीक आहे, 460 रुपये कॅरेट. पंढरपुरी.
15
कुठले तुमचं गाव?
सिन्नर तालुका शहा पंचाळा.
शहा पंचाळेमधले, सिन्नरमधून आले. ठीक आहे, धन्यवाद दादा. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचे माऊली पाहू शकता व्हेरायटी. इंडस अकरा ना? इंडस 11,
60.
460 रुपये कॅरेट. 220 ना? 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पिकाडोर मिरची. मित्रांनो, अशा प्रकारचे कारले पाहू शकता इकडे 275 रुपये कॅरेट. वाळू का बाई? अशा प्रकारचा माल गेला 300 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले दादा आज? किती कॅरेट आणले?
125.
हा, 125 कॅरेट.
125.
कुठले गाव कोणतं आपलं?
येवला.
येवल्याहून आले. हे काय भाव गेलं?
370.
270. ठीक आहे, धन्यवाद. 270 रुपये कॅरेट गॅलम भरता. ओ
हो झाला.
460. अच्छा, हे गॅलम आहे का हो? किती माल आणला आज? किती कॅरेट आणले आज?
100.
100 कॅरेट. एकदम भारी गेलं. चला बरं आहे. किती तोडा आहे दादा?
2 महिने झाले.
2 महिन्यापासून करताय का? माल आणताना मग काय करावं लागतं? पावडर द्यावी लागते का?
हां,
अच्छा, अजून पाणी फवारण्या कंटिन्यू ना?
हो, कंटिन्यू.
किती खर्च येतो एका दिवसाचा?
एक बिघ्याला 4 दिवसाला 4000 रुपये.
4 असं? बापरे, खूप मेहनत पण आहे, खर्च आहे नाही का? आजही 460 गेलं ना? ठीक आहे, चला बरं आहे. 12 किलो वजन, 460 रुपये कॅरेट. एकदा गावाचं नाव सांगा ना. गाव गोटेवाडी, सिन्नर.
गोटेवाडी वावी. सिन्नर वावी.
सरपंच साहेब नाही आले का? मागे आले होते एक दोनदा सरपंच साहेब.
नाही, ते नाही आले.
290 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता. 290 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले?
आज 39 कॅरेट होते.
काय बघेल दादा हे?
360 रुपये.
360 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे?
1736.
1736. एकदम भारी. कुठले गाव कोणतं आपलं?
सातोरी.
चाटोरी.
सातोरी सायकडा सातोरी.
तालुका? तालुका,
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 360 रुपये कॅरेट. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
जास्तीत जास्त 400 रुपये.
400पर्यंत ना? ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही काय आणलं दादा? सोबतीस का? ठीक आहे. 360 रुपये कॅरेट लांबडी. बंधू आहेत का? अच्छा, ठीक, ओके. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. हे गेले 370 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. हे गेले 450 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. पर 450 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. मेघना लाल वांगे गेले 490 रुपये कॅरेट. माऊली, काय भाव गेले तुमचे?
500 रुपये गेले माऊली.
500 पण गेले का? ठीक आहे. मेघना ना?
हा, मॅगना.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट केलेला अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हे काय जरा
नाही, काय गरज नाही, तुम्ही तोंडी सांगा.
बाजार पाहायचं, बाकी काय करायचे?
हो, 500 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
182.
काय भाव गेला?
501 रुपये.
अच्छा, 501 गेलं काय?
501.
501 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
श्रीरामपूर तालुका,
जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
धन्यवाद. 501 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे. मेघना ना?
मेघना.
काय भाव गेला हे?
514.
आज किती कॅरेट आणले?
आज 7 कॅरेट.
कुठले गाव कोणतं आपलं?
नांदूर मधमेश्वर.
तालुका निफाड.
नेपाळ.
धन्यवाद. 514 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना व्हेरायटी ना?
मेघनावर.
सोबतच आहेत का तुम्ही? तुम्ही काय आणलं?
वांग्याचे.
वांगेच का? ठीक आहे. 514 रुपये कॅरेट, मेघना व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. इकडे 515 रुपये कॅरेट.
किती कॅरेट आणले आज?
20 कॅरेट.
नागा या फोन का? 20 कॅरेट. किती तोडा या?
7 8 आहे.
अच्छा, कुठले गाव कोणतं आपलं?
धारणगाव.
धारणगाव वीर ना, निफाड ना? ठीक आहे, धन्यवाद. थोडी भरती कमी वाटते ना, फुल आहे, काढले आहे ना.
नाही हो, बोले. काढले त्याच्यातून.
395 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 15 किलो वजन. किती कॅरेट आणले दादा आज?
आज 16 आहे.
16 कॅरेट आणले. कुठले गाव कोणतं आपलं?
श्रीरामनगर, कोकणगाव,
श्रीरामनगर, कोकण का तालुका
दिंडोरी.
दिंडोरी. काय भाव गेलाय?
516.
19 ना?
हा हा, 519.
519. US variety 519 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू.
व्हरायटी कोणची सांग रे.
सांगितली ना.
US
US.
एकदम भारी गेलं. चला चांगलं गेलं.
नाही व्हायला काल 200.
200 रुपये गेला ना? कोणती व्हेरायटी आहे?
व्हरायटी काही कोणती?
व्हेरायटी नाही, वरद आहे का? थोडा ठिपका आहे ना याच्यामध्ये, काय काय ना ठिपका आहे. असं मुलं मित्रांनो 200 रुपये कॅरेट गेला. गावाचं नाव सांगा एकदा. गाव गाव सिन्नरचे, तालुका.
सिन्नर.
दादा किती कॅरेट आणले आज?
आज 10 कॅरेट आणलेले.
कोणती व्हेरायटी?
हे अमित अंकुर आहे.
अमित अंकुर व्हेरायटी. काय भाव गेला?
375 रुपये.
375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 18 नग. कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं गाव निराळे, सिन्नर.
तालुका सिन्नर.
हो.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
आज 450, 400.
450 ना?
हो, साडे.
धन्यवाद. 375 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले? काय भाव गेला? 435 ना? ठीक आहे, घ्या. लाजू राहिले का मित्रांनो? अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी थोडा. दादा किती कॅरेट आणले आज?
आज आहे ना 2 एक कॅरेट आहे ना.
कोणती व्हेरायटी?
वरद.
वरद, मायको वरद.
हो.
ते चांगला दाखव ना माल.
एकदम भारी. ही मीडियम साईज आहे ना?
हा, मिडियम साईज आहे.
किती 18 नग आहेत ना दादा भरलेले?
हो.
काय भाव गेली ही?
गेली 500 525 रुपये.
चांगला माल ना?
हो
550पर्यंत. ही 525 गेली.
हो
200 कॅरेट आणले. एवढं 200 कॅरेट खुडायला मजूर खूप लागला असेल ना?
हो, मग मजूर लागते ना.
आणि रोज माल आणण्यासाठी काय करता? माल येण्यासाठी पावडरी, फवारे,
हो, मग ते केल्याशिवाय कसं काय होणार?
खर्च किती राहतो?
खर्च भरपूर आहे.
कसा किती एक सांगा ना.
एका जाळीला खर्च 80 रुपये खर्च आहे.
80 रुपये मग खर्च आहे.
समजा एकराला खर्च किती आहे?
एकराचं नाही सांगू शकत तुम्हाला, जाळीचं सांगू शकतो.
नाही ना? जाळीला खर्च 80 रुपये आहे आणण्यापर्यंत.
हो हो, हा हा, आणण्यापर्यंत
आणण्यापर्यंत, इथं पोहोचवेपर्यंत.
500 रुपये तरी भाव पाहिजे तसं.
हो, 500 नाही पण एक 300-400 रुपये तरी मार्केट पाहिजे.
पाहिजे.
चला बरं आहे, ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना दादा एकदा.
आम्ही सांगवी सोमठाणा, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, वरद व्हेरायटी. चला धन्यवाद. हो, हा गेला का? किती कॅरेट आणले दादा आज?
हे कोणतं होतं? कोणतं गेलं?
किती लागत?
नाही नाही, किती काय भाव गेले दादा?
युट्यूबला बोलायचं आपल्या.
किती कॅरेट आणले आज? कोणती व्हेरायटी आहे ही?
आज 100 कॅरेट होते आपल्याला.
कोणती व्हेरायटी आहे?
ही व्हरायटी आहे मायकोची वरद.
मायकोजी
मायको वरद.
हो
मायकोवर
100 कॅरेट आणले.
हो,
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत गेला?
550.
550.
550 म्हणजे हा माल ना?
हा हा मा
हो, आज
आणि कमीत कमी हलके माल?
हलके माल चालू आहे 200, 250, 200.
200 रुपये 250.
धन्यवाद. गावाचं नाव सांगा एकदा.
या उद्धार करून गावाचा.
गाव?
गाव मुक्काम पोस्ट धामोरी, तालुका कोपरा, जिल्हा अहमदनगर.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
नमस्कार.
550 रुपये कॅरेट. हे तुमचं नाव आहे का? विकास भाऊ का? विकास यादव. मित्रांनो, फ्लावरची आवक पाहू शकता आजची. 473, 175 रुपये वजन. 473 व्हेरायटी ना? कुठलं गाव कोणतं आपलं? रामाचे, तालुका? धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा किती वजे आणले आज?
आज 112 पाटी.
115.
12.
तुम्ही पाटी म्हणता का? काही ओझं म्हणतात?
ओजे पाटी.
कुठले गाव कोणतं आपलं?
उंबरखेड, निफाड.
तालुका? धन्यवाद. सोबती आहेत का?
हो.
एकच ना? काय भाव गेली एकदा सांगा.
300 किती? 300 काय?
300 किती? 60.
360.
ठीक,
हे बघा ना.
नाही काय 360 रुपये पाटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दाखवा आता, दाखवलं असतं. 360 रुपये. धन्यवाद. मामा काय भाव गेली हो? काय भाव गेली?
440. 400 काय रे भाऊ? लेबल कुठे रे? 470 लेबल भाऊ.
एकदम भारी. चला, एकदम भारी गेली.
दे इकडे.
आपली व्हेरायटी कोणती?
473.
473. 470 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा मग आहे ना.
किती आणले आज ओझे?
आज 350 होती.
चला बरं आहे, एकदम भारी गेले आज. गावाचं नाव सांगा ना एकदा.
भुसे भेंडाळी,
तालुका निफाड.
निफाड निफाड.
धन्यवाद. लेबल नाही, तुमच्यावर विश्वास आहे तेवढं काय.
ओके.
कंपनीचं नाव दाखवा ना.
अक्षदा अक्षदा.
माऊली 600 फायनल का हो? 600 फायनल का? अशा प्रकारचा माल पाहू शकता, 600 रुपये कॅरेट.
हो, याचं सांगा काय. त्याचा 8 रुपयानेच काढ.
8 रुपये, 800 रुपये कॅरेट.
माल आहे थोडा, क्वालिटी मोठा नाही का?
800 रुपये कॅरेट.
7.5 होईल शेवट.
एकच घ्यायची का?
150 जाते ना दादा?
कसं आहे?
सेंट व्हेरायटी 150.
ये आता टीव्हीला येईल बा.
यूट्यूबला 150 फायनल ना बाबा?
मग दाखवलं का?
दादा, ही काय भाव चालली दादा? ही हो, ही 5 रुपये
ही कमी झाली का? काय का?
फायनल काय भाव दिली?
4.5 रुपये.
450.
किती घ्यायची?
11 किलो वजन, 450 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा गोल्टी माल चालू आहे मित्रांनो. अरे मान का बापा बापा. कुठले मामा, गाव कोणतं आपलं? नाशिक ना? ठीक आहे. आणि हे मोठी साईज?
150 रुपये, 150.
150 म्हणजे 200ने पण जात नाही?
जाते ना, चांगला माल.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
हा ठीक आहे, हा ठीक आहे.
300 रुपये कॅरेट.
तसं नाही, काय राहतं माहिती आहे का?
बाबा, व्हेरायटी कोणती?
काय?
व्हेरायटी कोणती आहे?
ही अरे माने.
आर्यमान व्हेरायटी. फायनल काय भाव विकला आज?
नाही नाही, काय देणार नाही का तुला?
फायनल काय भाव विकला?
फायनल 250 रुपये.
250ने दिला का? अच्छा. शेवटी गोल्टी नाही आणली का आज?
गोल्टी विकली ना.
ती काय भाव विकली?
ती 125 रुपये विकली.
म्हणजे अर्ध्यात अर्धाच भाव आहे डायरेक्ट.
हां.
कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
देशवंडी सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद. देशवंडीला काहीतरी विशेष आहे ना काहीतरी?
हा, वामनदादा कर्डक आहे ना.
हां.
त्यांचं स्मारक आहे तिकडे.
कवी होते का ते?
कवी होते, कवी.
ठीक आहे, धन्यवाद.